एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त व तसेच आनंद क्लिनिकच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन श्री मार्कंडे रुग्णालयाचे चेअरपर्सन डॉक्टर विजयकुमार अरकाल व डॉक्टर पी आर गुंडू यांच्या हस्ते झाले. या शिबिरात चारशे पन्नासहून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिरासाठी नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर गायकवाड, डॉक्टर जिद्दीमणी, डॉक्टर बोंगारी यांचा बहुमोल योगदान लाभला. याप्रसंगी बालरोगतज्ञ डॉक्टर महेश अरकाल, डॉक्टर चंदन रव्वा, डॉक्टर श्रीनिवास चोपडे, डॉक्टर अमर बंडी व डॉक्टर कपिल येल्दी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. हा शिबिर अत्यंत उत्साहात संपन्न झाला.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद प्रभाकर गुंडू. येत्या दहा वर्षापासून इथं मी रुग्णाची सेवा करत आहे. आणि प्रत्येक वर्ष अ, अ, दर एक मेला कामगार दिनानिमित्त आणि दा माझ्या क्लिनिकच्या दवाखान्याच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी मोफत इथं आरोग्य शिबिर, तपासणी व औषधोपचार पण इथं करण्यात येते. त्यासाठी मला अ, मदत करण्यासाठी डॉक्टर महेश अरकाल सर, बालरोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ doctor L D sir, doctor Chandan Rabba sir physician, doctor Amar Bandi sir, doctor Srinivas Chopde sir, हे सगळे मला खूप खूप सहकार्य करतात. गेल्या दहा वर्षापासून मी दरवर्षी हे कार्यक्रम संपन्न करत आहे आणि गेल्या वर्षी आपण साडेसहाशे पेशंट चेक केले. यावर्षी आपण एक हजार पेशंट चेक करायची एक गोल ठेवलेली आहे आणि सगळ्यांच्या अ, रुग्णांच्या आशीर्वादाने तसेच आमच्या सहकारी मित्रांमुळे हा कॅम्प सक्सेसफुली होत आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर महेश विजयकुमार अरकाल, बालरोग तज्ज्ञ. आज या ठिकाणी नवीन गुरुकुलमध्ये घरकुलमध्ये आज आपण आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर घेत आहोत डॉक्टर आनंद गुंडू यांच्या क्लिनिकमध्ये. आज त्यांचा दहावा वर्षाचा अ, पूर्ण वर्ष कंप्लीट झालेलं आहे. असंच आरोग्य सर्व नागरिकांना आणि इथल्या कामगारांना सेवा देण्यासाठी आ- आज आम्ही इथं सर्वजण अ, लहान मुलांसाठी आणि प्र- कामगारांसाठी इथं आरोग्य सेवा देत आहोत.